राज ठाकरेंच्या भाषणामधला एक मुद्दा मला खूप आवडला, तो म्हणजे शिवाजी महाराजांचे खरे स्मारक म्हणजे त्यांचे गडकिल्ले. हाच महाराजांचा खरा इतिहास आहे. स्मारक फक्त त्या राज्यातील वास्तुकलेचे वैभव दाखवेल, पण खरे वैभव म्हणजे महाराजांचे गडकिल्ले संवर्धन करणे आहे. ते झाले तर महाराजांचे थेट दर्शन झाल्यासारखे वाटले. गडकिल्लेच नाही राहिले तर पुढच्या पिढीला स्मारकाद्वारे इतिहास काय कळणार? पुढे जाऊन आपलीच लोक म्हणतील की या गोष्टी काल्पनिक होत्या. ते होऊ नये म्हणून महाराजांचे गडकिल्ले संवर्धन करणे महत्त्वाचे आहे.
समुद्रामध्ये शिवछत्रपतींचा पुतळा कधी उभा राहील नाही राहील मला माहिती नाही, पण माझी विनंती आहे की आमच्या शिवछत्रपतींची खरी जर स्मारकं कुठची असतील तर आमच्या शिवछत्रपतींचे गडकिल्ले आहेत. आणि या गडकिल्ल्यांना पूर्वीचं ऐतिहासिक वैभव प्राप्त करून देण्यासाठी म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जाची एक समिती नेमावी. भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांना, या देशातल्या पिढ्यांना कळेल की आमचा राजा कोण होता आणि त्यांनी काय इतिहास गाजवला हे त्या आमच्या गडकिल्ल्यांवरनं कळेल. याच्यासाठी म्हणून आपल्याकडनं गोष्ट व्हावी अशी माझी अपेक्षा आहे.